उपस्थित आहेत. आमचे अब्बासभाई व्यापारी उपस्थित आहेत. साईकृपा पतसंस्थेचे खजिनदार संजयजी विश्वासराव उपस्थित आहे. बेल्ला बौद्धजन आघाडीचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आणि साईकृपा पतसंस्थेचे संचालक राकेशजी डोळस या ठिकाणी उपस्थित आहेत. कलावंतांमध्ये लता लंका पाचेगावकर या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. जयसिंग पाचेगावकर, आमचे वसंत चव्हाण किर्टीकर आणि रेखा चव्हाण किर्टीकर, म्हणजे असे अनेक कलावंत सुद्धा या मोरे साहेब तुमच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित आहेत. मोरे साहेबांनी कलाक्षेत्रामध्ये अनेक असे हितसंबंध या ठिकाणी जोपासलेले आहेत आणि त्यांचं लिखाण व्हॉट्सअपवर ते लिखाण करत असतात, तर कलावंतांना उत्तेजना देण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. आणि अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोरे साहेबांनी या ठिकाणी जो लोकांचा संग्रह केलेला आहे त्याचंच झोतक आज या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं का अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोकांना आमचे सुरेशभाऊ डोळस आहेत, असे अनेक सांगण्यासारखे या ठिकाणी नाव आमचे आवळे मास्तर, ते तर कालच या ठिकाणी मुक्कामाला आहे. खरोखर तुम्ही आपण मोरे सरांवर मनापासून प्रेम करतोय. आज 250-300 किलोमीटरचा प्रवास करून मोरे साहेब तुमच्या विनंतीला मान देऊन एवढे सर्व लोक उपस्थित राहिले. आता बोलणाऱ्यांचं इथं अनेकांना बोलायचं या ठिकाणी तुमच्या कार्यकर्तृत्वाचं गुण गायचंय, परंतु तुम्ही माझा पहिल्यांदाच या ठिकाणी उल्लेख केला, त्यामुळे मला बोलणं भाग आहे. परंतु संभाजीराजे जाधव, आमचे राकेशजी डोळस यांना बोलण्यासाठी तुम्ही दोन शब्द बोलण्यासाठी संधी द्यावी असं मला वाटतंय. आपण विनंतीपूर्वक आम्हाला या विवाहाला उपस्थित राहण्यासाठी तुम्ही निमंत्रित केलं, त्याबद्दल मोरे परिवाराचं मी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि चिरंजीव कपिल आणि सायली या दोघांचंही आयुष्य सुखासमाधानाचं भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून देश देवता आईवडिलांची खास सेवा हो, अशा या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.